आणि असं जर झालं तर tanaji sawant हेही लोकसभेच्या रिंगणात उतरू शकतात. हे जर शिवसेनेचे पारंपरिक मतं मिळवण्यात यशस्वी झाले तर उमरग्यातून ओमराजेंना लीड मिळू शकते. मात्र बार्शीचं राजकारण जर पाहिलं तर rajendra raut हे ओमराजे यांचे मित्र देखील मानले जातात. त्यामुळे ते फडणवीस यांच्या जवळचे असले तरी महायुतीचं किती काम करतील सध्या तरी याबद्दल काही सांगता येत नाही. Rana Jagjitsinh पाटील यांचा लोकसभेला पराभव झाल्यानंतर विधानसभेच्या तोंडावर ते भाजपमध्ये गेले. तुळजापूरमधून ते आमदारही झाले. दोन हजार एकोणीसला काँग्रेसच्या madhukar chavan यांचा त्यांनी पराभव केला. मंडळी नमस्कार, news tapu आपलं स्वागत. लोकसभा निवडणुका जशा जवळ येत आहेत तसं तसं राज्यातलं राजकारण वेगळ्या टप्प्यावर जात आहे. पक्षीय समीकरणं, पक्षांतराच्या घटना आणि मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश अशा घटना रोजच होताना आपण पाहतोय. नुकतंच नांदेड पाठोपाठ धाराशिवच्या राजकारणातही उलथापालथ झालीच. काँग्रेसचे माजी आमदार basvraj patil हे लोकसभा निवडणुकीच्या इराद्यानं भाजपमध्ये गेले. त्यामुळे काँग्रेसचे हे नेते भाजपमध्ये गेल्यामुळे मराठवाड्यात या नेत्यांची मोठी चर्चा सुरू आहे. अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले, राज्यसभेचे खासदार झाले. basvraj patil हेही धाराशिव लोकसभेचं तिकीट भाजपकडून मिळवण्यासाठीच भाजपमध्ये गेल्याचं बोललं जातंय. आता भाजप basvraj patil यांना तिकीट देतं की Rana Jagjitsinh पाटील हेच भाजपचे उमेदवार राहतात हे चित्र लवकरच स्पष्ट होईल. मात्र या पक्षप्रवेशानं धाराशिवच्या राजकारणाची चर्चा मोठ्या प्रमाणात होते. आता धाराशिव लोकसभेचा जर विचार केला तर इथून शिवसेनेचे omraje nimbalkar हे खासदार आहेत. omraje nimbalkar ठाकरेंच्या सेनेत आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून omraje nimbalkar लोकसभा लढवतील हे स्पष्ट आहे. त्यामुळे आता हा सामना omraje nimbalkar विरुद्ध Rana Jagjitsinh पाटील यांच्यात होतो की महायुतीमध्ये सेनेची जागा म्हणून shivsena शिंदे गट यावर उमेदवार देतो हेही लवकर स्पष्ट होईल. धाराशिव हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला. शिवसेनेच्या फुटीनंतरही इथले खासदार आणि धाराशिवचे आमदार ठाकरेंसोबत आहेत, तर उमरगा आणि परांड्याचे सेना आमदार मात्र eknath shinde यांच्यासोबत आहेत. खासदार omraje nimbalkar यांची प्रतिमा एक निष्ठावंत आणि तळमळीचा कार्यकर्ता नेता अशी आहे. पण राजे निंबाळकर आणि Rana Jagjitsinh पाटील या घराण्यातील पारंपरिक संघर्ष हा धाराशिवमध्ये पाहायला मिळतो आणि या राजकीय संघर्षातूनच पबनराजे निंबाळकर यांचा खून झाला होता. त्यावर बरेच आरोप प्रत्यारोपही झाले. हा मुद्दा खूप तापत राहिला आणि आताच्या काळातही omraje nimbalkar आणि Rana Jagjitsinh पाटील यांच्यातील वाद आणि संघर्ष अधूनमधून आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे धाराशिव लोकसभा निवडणूक पुन्हा पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये होते का हेही पाहावं लागेल. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत omraje nimbalkar यांनी राष्ट्रवादीच्या Rana Jagjitsinh पाटील यांचा एक लाख सत्तावीस हजार मतांनी पराभव केला होता. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की वंचित बहुजन आघाडी आणि एम I एमच्या युतीनं मागच्या लोकसभा निवडणुकीत मोठं मताधिक्य घेतलं होतं. त्यामुळे अनेक उमेदवारांना इथून फटकाही बसला होता.
त्यामध्येच Rana Jagjitsinh पाटील हेही होते आणि या मताधिक्याचा फटका त्यांनाही बसला होता. मात्र एकीकडे omraje nimbalkarांची असणारी प्रतिमा, त्यांचा स्वभाव, कामाची शैली यामुळे ते कायम चर्चेत असतात. धाराशिव लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा जर आपण आढावा घेतला तर याच्यामध्ये तुळजापूर, परंडा, धाराशिव आणि उमरगा या धाराशिव जिल्ह्यातल्या, तसंच या मतदारसंघामध्ये लातूरमधल्या औसा आणि सोलापूर या मतदारसंघाचाही समावेश होतो. धाराशिवमधून विधानसभेवर ठाकरे गटाचे kailash patil हे आमदार आहेत. दोन हजार एकोणीसला त्यांनी राष्ट्रवादीच्या संजय निंबाळकर यांचा पराभव केला होता आणि kailash patil हे omraje nimbalkar यांचे अतिशय जवळचे मित्रही आहेत आणि ते ठाकरे यांचे निष्ठावंत म्हणून कायम राहिले. Rana Jagjitsinh पाटील यांचा लोकसभेला पराभव झाल्यानंतर विधानसभेच्या तोंडावर ते भाजपमध्ये गेले. तुळजापूरमधून ते आमदारही झाले. दोन हजार एकोणीसला काँग्रेसच्या मधुकरराव चव्हाण यांचा त्यांनी पराभव केला. पराभव झाला असला तरी महाविकास आघाडी म्हणून मधुकरराव चव्हाण हे omraje nimbalkar यांच्या पाठीशी असतील असं दिसतंय. परंडा इथून आमदार आहेत shivsena शिंदे गटाचे tanaji sawant. त्यांनी राष्ट्रवादीच्या rahul mote यांचा पराभव केला होता. त्यामुळे tanaji sawant यांच्या रूपानं Rana Jagjitsinh पाटील यांना मोठी ताकद मिळेल असं म्हटलं जातंय. शिवाय राष्ट्रवादीचे rahul mote हेही Rana Jagjitsinh पाटील यांचे जवळचे नातेवाईक. मात्र महायुती म्हणून हा मतदारसंघ शिंदे गटाला मिळावा असा आग्रहही शिंदे गटाकडून होत आहे. आणि असं जर झालं तर tanaji sawant हेही लोकसभेच्या रिंगणात उतरू शकतात. शिवाय माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत यांचंही नाव इथून चर्चेत आहे. उमरगा विधानसभेतून shivsena शिंदे गटाचे dnyanraj chaughule हे आमदार आहेत. त्यांनी काँग्रेसच्या दत्ता भालेराव यांचा दोन हजार एकोणीस मध्ये पराभव केला. त्यामुळे या मतदारसंघातूनही निंबाळकरांना मतासाठी संघर्ष करावा लागू शकतो. हे जर शिवसेनेचे पारंपरिक मतं मिळवण्यात यशस्वी झाले तर उमरग्यातून ओमराजेंना लीड मिळू शकते. मात्र उमरगा असेल किंवा परंडा असेल, इथून राष्ट्रवादीशी अर्थात शरद पवार गटाची आणि काँग्रेसची ताकद ही ओमराजे यांच्या पाठीशी असणार आहे. त्यानंतर विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे औसा. औस्यातून देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे भाजपचे आमदार अभिमन्यू पवार हे नेतृत्व करतात. त्यांनी काँग्रेसच्या basvraj patil यांचा पराभव केला होता आणि आता जर पाहिलं तर स्वतः basvraj patil हेही भाजपमध्ये आलेत. त्यामुळे लोकसभेला अभिमन्यू पवार हे महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी राहतील असं म्हटलं जातंय आणि काँग्रेसचे basvraj patil हेही भाजपमध्ये गेल्यामुळे इथून ओमराजेंना मतांसाठी संघर्ष करावा लागू शकतो. मात्र महाविकास आघाडी म्हणून अमित देशमुख हे ओमराजे यांच्या पाठीशी असतील यात शंका नाही. यानंतरचा मतदारसंघ आहे बार्शी. इथून rajendra raut हे अपक्ष आमदार आहेत. खरं म्हणजे ते मूळचे शिवसैनिकच. त्यांनी दिलीप सोपल या राष्ट्रवादी उमेदवाराचा पराभव केला.
सध्या राऊत हे अपक्ष असले तरी देवेंद्र फडणवीस यांच्या ते जवळचे मानले जातात. त्यामुळे महायुतीच्या उमेदवारामागे उभं राहतील असं बोललं जातंय. मात्र बार्शीचं राजकारण जर पाहिलं तर rajendra raut हे ओमराजे यांचे मित्र देखील मानले जातात. त्यामुळे ते फडणवीस यांच्या जवळचे असले तरी महायुतीचं किती काम करतील सध्या तरी याबद्दल काही सांगता येत नाही. मात्र बार्शी इथलं मतदान कुणाच्या पदरात जातं आणि कोण ते घेण्यात यशस्वी होतं हे प्रत्यक्ष निवडणुकीतच आपल्याला कळेल. मात्र omraje nimbalkar असतील किंवा महायुतीचा उमेदवार म्हणून Rana Jagjitsinh पाटील असतील यांना इथून दोघांनाही संघर्ष करावा लागणार आहे. तसं पाहिलं तर सहा विधानसभांपैकी फक्त एक विधानसभा मतदारसंघ हा omraje nimbalkar यांच्या सोबत आहे आणि इतर सगळे महायुतीचे आमदार आहेत. म्हणून omraje nimbalkar यांच्यासमोर मोठं आव्हानही आहे. omraje nimbalkar Thackeray गटाशी निष्ठावंत राहिले याचं भांडवल करण्यात यशस्वी होतात का आणि स्थानिक राजकारण समजून घेऊन तशी पावलं टाकतात का हेही आपल्याला पाहावं लागेल. मात्र महायुती म्हणून भाजपा, shivsena शिंदे गट आणि राष्ट्रवादीचा अजित पवार गट अशा प्रबळ विरोधकांना ओमराजेंना सामोरं जावं लागेल. मात्र महाविकास आघाडी म्हणून shivsena ठाकरे, काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादीचा शरद पवार गटाची मतं ओमराजेंना ताकद देतील हेही पाहणं महत्त्वाचं ठरेल. मात्र तुम्हाला काय वाटतंय की धाराशिवमधून कोण जिंकेल, omraje nimbalkar की Rana Jagjitsinh पाटील, की भाजपनं जर basvraj patil यांना तिकीट दिलं तर ते की shivsena शिंदे गट, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. सध्या तरी हेच की या मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार फिक्स झालाय आणि महायुतीचा अजून व्हायचा आहे. महायुतीचा उमेदवार कोण यावरची बरीच गणितं अवलंबून आहेत. तुर्तास इथंच थांबूयात आणि पाहत रहा news tapu.